नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. आता झालोय गावातून. लय गार लागतंय मरणाचं, म्हणून डोक्याला बांधलं होतं तोंड ही जर्किंग घातलं होतं, जर्किंग. आता काय आहे, सण आला ना जवळ, मकर संक्रांत जवळ आला सण, मग आता दळणाची सोय, सणासुदीला गव्हाचं दळण, परत खेंगाट असतंय आदल्या दिवशी, त्याला बाजरीचं दळण.
दोन्ही दळण आणलं तो.
मग सणासुदीचं म्हणलं आधीच तयारी आपली सगळी. हा, परत काय होतं की गर्दी राहते गिरणीला भरपूर, आणि मग आणि ह्या लाईटीचा असा घोटाळा झाल्यावर मग काय करायचं झाला तर, म्हणून आधीच तयारी आपलं गव्हाचं बी दळण दळून आणलं, बाजरीचं बी दळण दळून आणलंय. आता काय टेन्शन नाही बाबा बहिणी. हा, आणि त्याच्यात काय आता एका ताईने विचारलं होतं, दाजी कांदा कमी होईन काय, म्हणजे कांद्याचा रेट कमी होईन काय? म्हणजे कांद्याचा रेट कमी होऊन झालाय जे म्हणायचं पार 18-20 वर.
अपूर्वा, गॅस बंद कर.
18 रुपये 20 वर सध्याच्याला बाजार आलेले आहेत आणि अजून 4 दिवस बंद राहणार आहे म्हणल्यावर नंतर मी म्हणतो 15 रुपयावर तर बाजार आल्याशिवाय राहणार नाही का, असं मला बी वाटतंय बरं का. कारण काय झालंय, नगरमध्ये आपलं श्रीगोंदामध्ये आता आपण जातोय त्या ठिकाणी पारगाव ती बी बंदच आहे, गोडेगाव बंद आहे. म्हणजे फक्त चालू काय आहे, नगर बंद, मोठं मार्केट नगर बी बंद आहे ना. मग आता फक्त आता सध्याच्या लोक पुन्हा फक्त चालू ठेवलेले आहे फक्त, आणि सोलापूरला तिकडे लोक जातात. आता सोलापूरला नेला होता आमच्या इथून एका जणाने कांदा, तर 17 रुपयाने कांदा गेलेला आहे. अजून 4 दिवस बंद म्हणल्यानंतर आता लोकांनी काय केलेलं आहे, आमच्याकडे शेतकरी लोक वर्ग आहे ना टोटल, आपल्या इकडे हे 4-5 गावं टोटल कांदाच आहे निसता. आणि लोकांनी भरपूर आता गाव गुलब्या कांदा गेला, आता गावरान कांदा तर भरपूर लागवड झालेली. पण ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस नाही सांगता येत रेटचं, पण सध्याच्या तर रेट कमी झालेले आहेत आणि अजून कमी होणार आहेत रेट. पण आता दाजीने आज तर दिवसभर आरामच केलाय. वाटलं होतं म्हणलं बाहेर कंपाऊंड करायचं ती, म्हणलं खड्डं फिड्डं खांदून घेईन ती करून घेईन, पण जेवलो आणि जी झोपलो तर डायरेक्ट 5 आणि 6 वाजता काहीतरी उठलोय मी. डायरेक्ट फ्रेश झालो, हातपाय तोंड धुतलं आणि गावात दळण आणा म्हणजे दळायला गेलो. आता गर्दी भरपूर तिथं गावात, त्याच्यामुळे दाजीला यायला टाइम झाला. पण आता जेवण करायचंय, मस्तपैकी बेत बनवलेला आहे, जेवायला या सगळ्यांनी. चल जेवाय. आतापर्यंत बायको बसली होती तिकडे मशीनवर, काय ब्लाऊज शिवत होती. बरं आता दवाखाना ट्रीटमेंट बी चालू आहे, सगळं चालू आहे. गोळ्या खाल्लं की तेवढ्या पुरतं राहतंय दुखायचं, नाही तर परत चालू.
अहो दुखतंय ह्या गोळ्याने तर मला जाणवणार नाही एवढा फरक.
असं ना, मग गोळ्या बदलून दिल्या ना त्यांनी.
सूज बघा हात लावा.
मग ते इकडे जाऊन मग आणायचे गोळ्या बदलून, हे रिपीट घे म्हणा गोळ्या आणि दुसरं ती. हा होय.
पाणी.
हे गोळ्या माघार घेतात ना ती परत. नाही फरक गोळ्याने म्हणल्या मग काय 8 दिवस ह्याच गोळ्या खायच्या का? जाऊ दवाखान्यात उद्याच्या परत.
हा. तुम्ही आणा कमवून आणि येऊन देऊ डॉक्टरला.
हा, पण माणसाला बरं वाटलं जरा बरं वाटतं. नाही जर काय मग आता सारखं जर दुखत आहे म्हणल्यावर मग काय करायचं नेमकं आजारी? हा.
ए पुरीनो, चला जेवायला.
चला जेवण कराय सगळ्यांनी. हो का, मीठ नव्हतं, मिठाचे दोन पुढे आणले, एक एक ठेवली तिकडे. आणा जेवा, चला. तू तिथंच बसणार आहे जेव्हा. मग अशीच गरम गरम जेवण झालं तयार. पोरगी तर म्हणत होती बापा जेवा, तर थांब म्हणलं आता कसं आहे, जेवायला टाइम लागणार आहे.
ही सकाळचं कालवण करू का गरम?
हा, कर ना गरम. ही काय बात आहे का?
हं.
ए पिऊ, चल ना जेवायला. का?
मग अशी जेवली. तिला बी डोक्याची गोळी आणायची येणार नाही बघ. चल ना शिवानी जेव. तिला गुळचाट खात नका जाऊ बाबा, खोकला फेकला तर वातावरण कसं आहे?
जर मोबाईल चार्जिंग लाव, चार्जिंग नाही मोबाईल.
हा?
गुळचट नाही ना.
मग?
लॉलीपॉप आहे.
मग?
काय नाही होत म्हणून.
बघा आता, म्हणजे आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला कळतंय का? ठेवा.
त्या दिवशी मी आहे ना.
गरम गरम भावानं बहिण वांग्याचं कालवण बनवलंय, त्याला ही घे कालवण गेला की ना.
काल आहे ना मी असलं लॉलीपॉप घेऊन चाललेलं आणि हातून सर.
आता मी आहे ना चुरवणार आहे, काला करणार आहे आता. भात नाही खाणार, भात खाल्ला होता दुपारी. अरे एवढं पराती.
रात के 2:30 बजे कोई शहनाई.
लागल्यावर.
अरे वाह वाह वाह.
वांग्याचं कालवण.
चलो खाने खाने को.
काय माहित कसं झालंय, मला तर भ्यावच
वाजल.
आज के बेत पे आप आज के वांगे का कालवन बनाया है मेरे लीकी ने, धाकटे लीकी ने.
वाटतंय. मला भ्याव वाटतंय कसं झालंय कसं नाही.
बिहा वाटायला काय तुला हाटीला नेली काय मला?
ए अपूर्वा, इकडं हिदळ नको, तिकडे वडबर तिकडे
हम्म.
बसायला जागा जरा हे.
कसं बी होऊ दे, पण छानच झालंय. यात ठेव. ही बी गरम कढई आहे ह्याच्या ही.
तू मागे सर इकडे, सर मागे इकडे अलीकडे. टाक बरं कालवण.
कोणतं टाकू?
वांग्याचं टाक.
धरा चला.
गरम गरम जरा बेत भारी वाटतो खायला. बस, करू का सुरुवात मग?
करा करा की. हे कढई गरम आहे व. ए पुरी ना, चला जेवायला.
शिवण्या, चल चल ना.
त्यात ग भाकर. घे वाढून चल.
झालं का चांगलं?
मीठ बघत कसं आहे, मला बी काय कळणार.
भरणी घे ग शिवन्या, नमकची भरणी घे. या तुझ्या हाताला येते का? गरम कालवणाला कळत नाही.
म्हणजे तू तिथून तुला बारकी टाकले. मी टाकलेलं आहे मीठ.
हो का? इथं आहे ना भांड.
कुठं?
इथं.
बारकं भांडं घेऊन ये.
बस. भाकर दे बरं ते.
मीठ पाहिजे का?
भाकर दे.
हम्म.
काय?
हम्म.
कसं ठेवलंय?
चला भाऊ बहिणीनं जेवाय. मस्तपैकी बेत आहे.
वांग्याचं कालवण, भात, अजून हरभऱ्याची मटकी.
हरभऱ्याची मटकी.
हरभऱ्याची डाळ, मटकी.
हरभऱ्याची उसळ.
हा, हरभऱ्याची उसळ म्हणजे कालवण आहे ना?
हम्म.
हरभऱ्याची मटकी.
हम्म. जेवणाच्या आधी गोळी खायचं ध्यानच नाही.
जाऊ दे आता.
रोजच तसं असतं.
<laughs> ध्यानात राहत नाही.
तसला पिकर आणू आपण. त्यात ती लगेच सांगा ना, पूनमबाई तुम्ही गोळे जेवायचे तर मला आधी गोळी का.
जेवायच्या आधी चला जेवायला बोललं की लगेच, अहो आधी गोळी खावा <laughs> मग जेवा.
हम्म.
हा. म्हणजे त्याच्यात आपण बोलणार ते होतं का?
हम्म.
उलट होत.
टाक कालवण.
थांब बाई.
मी घेतलं.
फक्त रशिदी.
बस.
बाजरीची भाकर, वांग्याचं कालवण मस्त लागत आहे.
मसाले भात जर असला ना, दोन चार ताट खाते.
<laughs>
मसाले भाताने भूकच लागते मम्मी, भूक नसली तरी.
हम्म.
होतं का नाही तसं?
हम्म. चुरा.
हम्म?
चुरा.
तुलसी खाणार आहे मी, जेवता नाही आता. आपे तुला घे घालून.
नको.
हा शिवने तुला.
नको.
सगळ्याच्या आधी माझं जेवण झालं.
नाही, माझं जेवण झालं पण चला.
पप्पाचा एक नंबर झालाय.
नाही म्हणून.
तुला बी घेतलं.
हम्म? मटकीचं घ्या ना कालवण ते, नाश करू नका.
आता माझं झालंय एवढं झालं, काय घेते.
का गं शिवण्या?
त्याने पाठ
तांब्या नाही का तिथं?
आहे.
बाटली भरून घ्यायला पाहिजे.
केलं ना.
चला भावानं बहिणीनो, जेवण झालं आता. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.